नमस्कार, मी Dr. Urjita Kulkarni. पॉर्न बघत असताना, पॉर्न बघून मास्टरबेट करताना किंवा हस्तमैथून करताना ताठरता व्यवस्थित येते, म्हणजे इरेक्शन्स व्यवस्थित येतात, पण तसंच त्याच क्वालिटीचं किंवा त्याच प्रकारचं इरेक्शन सेक्स करताना येत नाही. तर हे का होतं हा प्रश्न किंवा ही समस्या अनेकांना असते. म्हणजे यामध्ये वयोगट वेगवेगळे आहेत, परंतु अनेकदा म्हणजे खूप कॉमनली विचारला जाणारा हा प्रश्न आहे. तर असं का होतं? यामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे कारणं जरी वेगवेगळी असली तरी एक साधारण असं म्हणू की एक बेसलाईनला त्याला एक मानसिकता कारणीभूत असते, तर आपण ती समजून घेऊयात. कसं आहे की जेव्हा तुम्ही पॉर्न बघताय किंवा तुम्ही तुमच्या विचारांमध्ये सेक्शुअली अराउज्ड आहात, तुम्हाला कामेच्छा होतीये आणि त्यावेळेला जेव्हा तुम्ही हस्तमैथून करताय तर तिथे खरं तर ही सगळी प्रक्रिया केवळ तुमच्यासोबत होतीये. म्हणजे तिथे पार्टनर असं कोणी नाही आहे आणि जो काही भाग चालू आहे किंवा जे काही सेक्शुअल प्लेजर मिळणार आहे ते केवळ तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुमच्या स्वतःच्या प्रक्रियेतून मिळणार आहे. तर त्याच्यामुळे असं असतं की जेव्हा तुम्ही पॉर्न बघताय त्यावेळेला जेव्हा तुम्हाला डिझायर येते आणि तुमचं अराउजल होतं, उत्तेजना येते, उत्तेजना आल्यानंतर जेव्हा तुम्ही पार्टनरसोबत सेक्स करता त्यावेळेला ज्या प्रकारची मानसिकता असते की इच्छा होते, उत्तेजना येते आणि आता इथून पुढे ताठरता आल्यानंतर मला पार्टनरला सॅटिस्फाय करायचं आहे किंवा माझ्याकडून माझी पार्टनर सॅटिस्फाय होणार आहे किंवा नाही, हे जे सगळे प्रश्न आहेत. किंवा आधीचा एक्सपिरियन्स माझा असा होता की माझी पार्टनर सॅटिस्फाय झालीच नव्हती किंवा मला मल्टिपल पार्टनर्स आहेत पण मला प्रत्येक पार्टनरसोबतच हा प्रॉब्लेम येतोय आणि त्यामुळे कदाचित आत्ता आलेली माझी ताठरता टिकणार नाहीये किंवा ती किती वेळ टिकेल मला माहीत नाहीये. किंवा याच्या आधीचा माझा एक अनुभव असा आहे की काही सेकंदात वीर्य बाहेर आलं होतं आणि आता कदाचित त्याच प्रकारचं काहीतरी या प्रक्रियेमध्ये घडू शकतं, असं अशा प्रकारची एक मानसिकता म्हणूया किंवा अशा प्रकारचे विचार म्हणूयात किंवा अशा प्रकारची भीती मनामध्ये आकार घ्यायला सुरुवात होते जेव्हा तुम्ही पार्टनरसोबत आहात आणि कधी अशा प्रकारच्या सेक्समधले काही समस्या तुम्हाला येऊन गेल्यात तर असं होण्याची शक्यता असते. पण त्याच्या उलट जेव्हा तुम्ही पॉर्न बघून हस्तमैथून करताय त्यावेळेला मात्र पार्टनरच तिथे नसल्यामुळे, तुम्ही हस्तमैथून करत असल्यामुळे, ही केवळ वैयक्तिक बाब असल्यामुळे इथे आपल्या पार्टनरला सॅटिस्फाय करायचं आहे किंवा आपली पार्टनर सॅटिस्फाय होतीये की नाही किंवा या आधीचा एक्सपिरियन्स काय होता या प्रकारच्या कुठल्याही शंका मनामध्ये येत नाहीत, हे विचारच मनामध्ये येत नाहीत. त्यामुळे स्वतःला सतत प्रश्न विचारले जात नाहीत किंवा स्वतःकडेच असं बघितलं जात नाही की ताठरता आली आहे, आता ती किती टक्के आली आहे, टिकतीये का, किती टक्के टिकतीये किंवा व्यवस्थित होतंय का, हे सगळंच डावलून खरं तर लक्ष संपूर्ण एन्जॉयमेंटकडे किंवा प्लेजरकडे कॉन्सन्ट्रेट केलं जातं, म्हणजे लक्ष तिथेच असतं. त्यामुळे अनेक पुरुषांना असं जाणवतं की जेव्हा पॉर्न बघून किंवा फॅन्टसाईज करून म्हणजे कल्पनेत विचार करून जेव्हा हस्तमैथून केलं जातं तेव्हा ताठरता खूप चांगल्या प्रकारची आहे आणि तेच पार्टनरसोबत सेक्स करताना मात्र ताठरतेमध्ये प्रॉब्लेम येतोय. याचा अर्थ असा नक्कीच नाही आहे की पॉर्न बघून जास्तीत जास्त मास्टरबेट करणं हे सेक्सपेक्षा उत्तम आहे किंवा काय, अजिबातच नाही. ही मानसिकता सांगण्यामागचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही जेव्हा वैयक्तिकरित्या या सेक्समधलं समाधान शोधण्याचा प्रयत्न करता, अगदी तशीच मानसिकता तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत ठेवली तर कदाचित तुम्हाला आधीचे आलेले अनुभव कितीही त्याच्यामध्ये किती अडचणी असू देत किंवा एखादा अनुभव आपल्याला हवा तसा नाही आला असं जरी असेल तरी जर जशी मानसिकता तुम्ही वैयक्तिक आनंद घेताना हस्तमैथून करताना ठेवताय त्याच प्रकारची संपूर्ण फ्री पद्धतीने तुम्ही तुमच्या जोडीदाराला अप्रोच केलं तर कदाचित तिथेही तुम्हाला तशीच ताठरता येईल, ती तितक्याच ताकदीने टिकेल आणि तुम्हाला सेक्समध्ये मिळणारं समाधानही जसं तुम्ही हस्तमैथून करताना वैयक्तिक पातळीवरती मिळतंय तसंच ते तुमच्या जोडीदारासोबत मिळायला सुरुवात होईल. हा फार महत्त्वाचा भाग आहे, कारण ही मानसिकता आपली स्वतःला आपल्यामध्ये बदलायला लागते आणि हे बदलण्यासाठी खरं तर जेव्हा तुम्ही सेक्स करताय आणि जोडीदारासोबत सेक्स करताय तेव्हा कुठलेही प्रश्न शंका मनात न येऊ देता जी प्रोसेस चालू आहे, ज्या प्रक्रियेत तुम्ही पुढे जाताय ते मनापासून एन्जॉय करणं गरजेचं असतं. कुठलीही शंका मनामध्ये न आणता त्यात पुढे जाणं गरजेचं असतं. मला वाटतं की अनेकांना हा जो प्रश्न पडतो त्याचं शक्य तितक्या सोप्या भाषेत उत्तर देण्याचा, त्याच्यावरती एक्सप्लेनेशन देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुमच्या अशाच काही शंका प्रश्न असतील तर ते माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी तुम्ही मला ईमेल करू शकता किंवा फेसबुक पेजद्वारे पण तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर स्टोरीटेल या ॲपवरती आपली सेक्सबद्दल सारं काही ही सिरीज आहे, ती नक्की ऐका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असाच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.